नमस्कार, मी बालाप्रसाद लिंगमपल्ले. अनेक वर्षापासून अनुकंपाधारक म्हणून अधीक्षक अभियंता पाटबंधारे येथे माझं नाव समाविष्ट असून गेल्या दोन हजार बारापासून मी वेटिंग लिस्टमध्ये आहे. तरी पण माझी वयमर्यादा संपुष्टात येण्यासाठी फक्त काव एक महिना मला बाकी राहिलेला आहे. तरी पण समितीचे जे अध्यक्ष राहतात, जिल्हा अधिकारी समितीचे अध्यक्ष, अनुकंप धारकांच्या समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी राहतात. काही जिल्हाधिकारी येऊन गेले, आत्ताचे जिल्हाधिकारी माझ्याकडे बिलकुल या गोष्टीकडे दुर्लक्ष करून माझ्या परिवारास परिवारास आता एकच पर्याय राहिला की सहकुटुंब आम्ही मिळून आत्मदहन यांच्यापाशी करावी, यांची परवानगी जिल्हाधिकारी साहेबांनी द्यावी. कारण मी आता किती चकरा मारू, काय करू, वारंवार तिथं जातो, अधिकारी वर्ग उद्धट बोलतात, सगळे उद्धट बोलतात. जिल्हाधिकाऱ्यांना जाऊन बोललं तर जिल्हाधिकारी तसे बोलतात, संबंधित कार्यालयामध्ये गेले तर संबंधित कार्यालयामध्ये तर अधीक्षक अभियंता जे आहेत ते तर येऊ देत नाहीत, बेखूब बाहेर निघ, आमच्या हातात काय नाही. तरी पण मला एक प्रश्न आलेला आहे की जे कोणीही अनुकंपधारक आहेत त्यांना आपण अशी चुकीची वागणूक कशामुळं देता, ही प्रशासनाला, सामान्य प्रशासनाला आणि सर्व नांदेड जिल्ह्यामधले आलेले पालकमंत्रीही इथले काही कामाचे नाहीत आणि इथले कोणतेही अधिकारी कामाचे नाहीत, मंत्री कामाचे नाहीत. फक्त आपली खळगी भरण्यासाठी यांनी इथं आलेले आहेत. फक्त मला असं वाटते की सर्व अनुकंपधारक जमा होऊन आपा आपण आत्मदहन करावे, ही नम्र विनंती. बालाप्रसाद लिंगमपल्ले. दोन हजार बारापासून मी माझी मागणी आहे, माझ्या वडिलाच्या ठिकाणी अनुकंपधारक म्हणून मी लागू शकतो, पण यांच्या चुकीमुळे मला आता वय संपण्यासाठी मला फक्त एक महिना बाकी राहिलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटत आहे की या प्रशासन बी बरोबर नाही ना, मानसिक ताण आणि छळ माझ्यासोबत भरपूर झालेला आहे. त्यामुळे असं वाटते की सर्व कुटुंब मिळून आत्मदहनच करावी.